वाकवली ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदाची निवडणूक लावण्यात यावी यासाठी काही ग्रामपंचायत सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी उपोषण सुरू केलं होतं. जवळजवळ 2 वर्ष होत आली तरी सरपंच पदाची निवडणूक का लागत नाही असा सवाल देखील या निमित्तानं विचारला गेला. या उपोषणकर्त्यांना माजी आमदार संजय कदम यांनी पाठिंबा दिला. त्यांनी बीडीओ यांना चांगलंच धारेवर धरलं. यामध्ये ज्याची चूक आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. जेव्हा पंचायत समितीनं संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यासंदर्भातलं आश्वासन दिलं, त्यानंतर या ग्रामपंचायत सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी आपलं उपोषण मागे घेतलं.
वाकवली ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या विषयाच्या बाबतचा सरपंचाचा राजीनामा देऊन 21 महिने लोटले तरी संबंधित ग्रामसेवकानं तो राजीनामा पंचायत समिती दापोलीकडे दिला नाही आणि म्हणून त्या पंचायत समितीच्या दापोलीकडे न दिल्या कारणानं संपूर्ण ग्रामस्थ आणि सगळे गावकरी हे काही दिवसापूर्वी पंचायत समिती बीडीओंची दापोलीची भेट झाली आणि त्या भेटीतून त्यांनी तो प्रस्तावाची त्याचा पाठपुरावा केला. तहसीलदाराकडे पाठपुरावा झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच निवडीचा कार्यक्रमाचे आदेश सुद्धा ग्रामस्थांच्या मागणीनुसार दिलेले आहेत. परंतु हे करत असताना एवढे 21 महिने अशा पद्धतीनं का जो कारभार ज्यामध्ये ग्रामसेवकांनी केला आहे, ज्याच्या ग्रामसेवकांनी त्याच्यामध्ये निष्काळजीपणा केलेला आहे, त्या ग्रामसेवकावरती कारवाई झाली पाहिजे अशी ग्रामसेवक संपूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे. त्याबाबत बीडीओ दापोली यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये त्याला कारणे दाखवा नोटीस देऊन 7 दिवसाच्या आत हा निकाली प्रश्न काढू आणि म्हणून आपण तुम्ही सध्या त्या तूर्त उपोषण मागं घ्यावं. बीडीओच्या म्हणण्यानुसार ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये ते उपोषण मागे त्या ठिकाणी घेत आहेत आणि पण कारवाई त्याच्यामध्ये त्या ग्रामसेवक झाली पाहिजे अशी संपूर्ण ग्रामस्थांची मागणी आहे.
वाकवली ग्रामपंचायतीच्या कारभाराविषयी माजी आमदार संजय कदम यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. त्याचाच हा व्हिडिओ.
इथं आता 2 महिने, 2 वर्ष 21 महिने झाले सरपंचाचा राजीनामा दिला. कोण ग्रामसेवक तो?
सुमित तारले.
का कारवाई करा त्याच्यावर, कारवाई करा त्याच्यावरती. हे अशा पण काय करतो, त्याने काय सगळं हातात घेतलंय काय? स्वतः पगार घेतोय, सगळं सगळं हे काय करतोय आणि त्याच्यामध्ये 21 महिन्यानं तो राजीनामा हे करतोय. आता ह्यांना जेव्हा उपोषणाची नोटीस दिली वाकवलीचे, हे आर्मीचे सैनिक आहेत, मिलिटरीत या ठिकाणी देशाचं कारगिलच्या युद्धामध्ये होते आणि मग हे सगळे लोक आता ग्रामपंचायत बघायला लागल्यानंतर सरपंचाने राजीनामा दिला, तुमचं प्रशासन तालुक्याचं काम करत नाही आणि त्या ग्रामसेवकाची चूकच. पण हे उपोषणाला बसल्यानंतर वरनं कलेक्टरची नोटीस येते काय? आणि उपोषणाला बसले नसते तर कसले कायदे तुम्ही त्या ठिकाणी करताय? तुमचा कोण आहे तो ग्रामसेवक? काढा, सस्पेंड करा त्यांना. केलं नाही चुकीचं काम? कर्तव्यात कसूर केल्यानंतर काय कायदा आहे, काय कलम आहे त्याला? कर्तव्यात कसूर केल्यानंतर त्याच्यावरती चार्ज लावायचा.
साहेब, आज वर्षात ग्रामसभा पण नाही.
कायद्यात कसूर केल्यानंतर काय चार्ज लावायचा आहे? तुम्ही पगार घेता, तुम्ही सगळं हे चुकीचं करून नाही करायला नाही पाहिजे कोणी खालच्या ग्रामसेवकानं, म्हणून तुम्ही त्याचे विस्तार अधिकारी, तुम्ही त्याचे बीडीओ यांनी सगळ्या चुका करायच्या. 21-21 महिने प्रशासनाचं तुम्ही पत्र पाठवायचं नाही सरपंचाचं, मग ते सभा कशी चालवतं? सरपंचाचं पत्र तुमच्या इथं येत नाही, कुणाकडे पत्र होतं ते? काय त्या ग्रामसेवकाला सस्पेंड करणार काय आहे ना, अधिकार आहेत ना इथं? काय तुम्हाला कायद्याची भीती नाही? काही कसं काय करायचं, काय होतंय? लोक आता इथं उपोषणाला बसले, ती लोक त्याच्यामध्ये अगोदर झालं असतं तर नाही मिळालं असतं, सरपंच झालं असतं. काय साहेब पाप होते ते तुम्हाला काय त्याच्यामध्ये? तुम्ही सरपंच होणार होता काय कोडापे तुम्ही होणार होता? मग कशाला हा फाजीलपणा करायचा इकडं सगळं जाऊन तिथं? अरे बा, भारतीय घटना लिहिलेली आहे, तुम्ही पुस्तक कायदा पंचायत राज 1958 कलमानी पुस्तक घेऊन बसलाय ना, मग ती पुस्तक आणि कलम घेतले तर त्याच्यामध्ये काय तुम्ही करताय? तुम्ही द्या नोकरीचे राजीनामे आणि घरात पळा तिकडं. तुमच्याऐवजी दुसरं कोणतरी काम करू नाही तर एखादं मशीन आणून ठेवा, किती दिवसात झालं तर हे होईल म्हणून. शुगर बिगर बीपी चेक करते ना माणसं कशाला पाहिजे तुम्हाला? डोळे बघून ते कागद होत नसेल तर. होय, तो कोण ग्रामसेवक, कशी काय हिंमत होती? त्याचा पगार कोण काढतो? चांगलं काम करतो म्हणून पगार लिहिता ना, तो कामच करत नसेल ना, असं चुकीचं काम करलं पगार कोण काढतो? बीडीओ कोण काढतो पगार ग्रामसेवक? मग का पगार काढतो त्याचा? पगार काढणार दोषी नाही? कामासाठी पगार घेतो तर पगार काढणारा पण तेवढा दोषी आहे त्याच्यामध्ये. आणि करायचं कारण का त्याच्यामध्ये याचं? हाय त्या पहिल्या जर हे करण्यासाठी त्याने पैसे घेतले ना, आमचा आरोप आहे त्याच्यात तुम्ही कारवाई केली पाहिजे. आरोप आहे, पैसे घेतला नसेल हे करायचं कारण पडतं हे काय? आणि ह्याच्या पाठचा पैशाशिवाय कुठलंच काम काय होत नाही. बा हे होत नाही आमच्याकडे 21 आमचं आहे नियमाने चूक आहे का बरोबर आहे? हो कोडापे केलं आणि तुमच्या ग्रामसेवकानं काम ते बरोबर केलं का चूक केले? चूक असेल तर त्याच्यात शासन झालं पाहिजे. ग्रामपंचायत निवडणूक मी कलेक्टरकडे लावून घेईन. ते आम्ही नाही झालं तर आम्हाला का कायदा आहे त्याच्या आम्हाला अधिकार आहे, आम्ही रस्त्यात बसू कुठे संघर्ष करू. अरे लागली म्हणजे आम्ही लागली, तुमच्याशी भांडलो तेव्हा लागली ती का असंच लागलं का बिन भांडा ती? आम्हाला यायला लागलं, तुम्हाला बोलायला लागलं, तोपर्यंत तुमचे डोळे झोपलेले होते सगळ्यांचे. आम्ही आल्यानंतर लागली ना, बरोबर काय? मग तुम्ही त्याला चुका त्याचा काय?
भाऊ, परत त्या ग्रामपंचायतमध्ये प्रभारी सरपंच म्हणून कारभार केला 2 वर्ष.
हे कसं?
सरपंचाचा प्रभारी सरपंच म्हणून तिथं सह्या झाल्यात, प्रोसिडिंग झाले.
आता हे किती तुम्ही रेकॉर्ड चेक करता, हे अधिकारात आहे काय?
कोणी नेमला प्रभारी सरपंच त्याला?
कुणाचे आदेश होते?
जर 2 वर्षापूर्वी
हे बेकायदेशीर सगळे पैसे काढले, काय काढले, घ्या आरोप तुमच्यावर, जाऊ त्यांच्यावरती करा त्याची डी त्याची ग्रामसेवकाची.
ग्रामसेवकाची सस्पेंड झाला पाहिजे, डी झाली पाहिजे, नाहीतर तुमच्या इथं किती दिवस तुमचं काय काय करायचं सांगा, मी त्या पद्धतीने करतो. आमच्याकडे बरंच आहे. मी तर जे ग्रामपंचायत सरपंच पण होतो, पंचायत समिती होतो, जिल्हा परिषद होतो, उपाध्यक्ष होतो, खात्याचा सभापती, सगळ्या समित्या केल्यात, महिला बालकल्याण सोडून, महिला नसल्या कारणानं सगळीकडे मी केलेलं आहे. आमदार पण झालेलं आहे, कोळून पेरलंय तुमचं, साप वाट लावीन. जे न्याय असेल ना सगळ्यांना दिला पाहिजे. काय रे बाबा पत्रकार, काय हे काय न्याय आहे?
2 वर्ष सरपंचाचा राजीनामा होऊन देत नाही.
घटना काय होती ना ती परवा सरकारने दाखवलेली आहे. मंत्री काय करू शकतो, स्वतःच्या बॉडीगार्डला फाडतो, 7 फुटाचा बॉडीगार्ड आणि आमचा सरपंच 4 फुटाचा. त्या सरपंच त्याचा हात नाही पोचत, तो त्याच्या हातावरती वार केला म्हणून सांगतोय. हे असलं काय? अख्खं 15 ऑगस्ट झेंडावंदन झालं आणि सरपंच आणि गाव बसलं इथं उपोषणाला. तुमचा तो कोण ग्रामसेवक आहे? आणा त्याला, धरा त्याला, चल. गुन्हा त्याच्यावर काय हे बेकायदेशीर करू शकता ना तुम्ही? तुम्ही शिवकडे त्याची शिफारस करा. कधी करताय? त्या शिवच्याकडे मी आयुक्ताकडे जातो. आम्ही ह्या सगळ्यांना घेऊन त्याचा मालक एक शेवटचा आहे, कुठं त्याला कोर्टात उभी करीन त्याला. एक मॉडेल केस करू त्याच्यामध्ये, दाखवू त्याला त्याच्यात. आणि ते तुम्ही दोषी नाहीत का त्याच्यात? तुम्ही पगार विस्तार अधिकारी, तुम्हाला हे सोडून तुम्ही काय कोकण कृषी विद्यापीठात काय संशोधन करायला जाता का? एवढ्या जण चार ग्रामपंचायत बघायचे का? कुठलं आरोग्याचं, कुठं जा बैल पडलाय, बैल मेलाय, माणूस आजारी पडलाय, एवढीच माणसं चार दप्तर तपासायची द्यायचे ना. तो तुमचा ह्यातला ग्रामसेवक, सोविलीचा ग्रामसेवक 1.5 वर्ष सभा नाही लावला. काय रे बाबा, 1.5 वर्ष सभा घेत नाही तो. कोण पगार काढतो यांचा? ग्रामसेवकाने 1.5 वर्ष सभा घेतली नाही आहे ना? आहे का नाही रे बाबा? आम्ही खोटं बोलतो? अरे पण 1.5 वर्ष सभा घेत नाही, मग हे काय करतात हे विस्तार अधिकारी? 1.5 वर्ष सभा घेत नाही ग्रामसेवक, सगळं पैसे घाला, सगळं काय कुठं ऐकतच नाही. एवढी मोजावट आहे, एवढं हे सगळं चाललं असेल प्रशासन तर कशाला? हो कोडापे, 1.5 वर्ष सभा घेतली नाही ना?
तो काय?
बघा, त्याचा आदर्श पुरस्कार द्या त्याला.
भाऊ, नवीन मतदार नोंदणी पण तिकडे केलं नाही हा बीएलओ.
तो तर आहे आणखी त्याचा पुढचाच, पण 1.5 वर्ष सभा नाही. अभिनंदन करायला पाहिजे ही पंचायत समिती 1.5 वर्ष सभा न केल्या. ग्रामसेवकाचा आढावा बैठक होते ना तुमची? काय रे बाबा, आढावा बैठकीचा काय नियम आहे? महिन्यात तर दीड वर्षात 15 बैठका झाल्या असतील, 15-18 बैठका झाल्या असतील. 18 बैठकीचा आढावा घेणारे तुम्ही होतात. ग्रामसेवकाला चहा पाणी घालता, आम्ही हॉल बांधून दिलाय, चांगले बोर्ड लावलेत, माईक दिले. पुण्यात ग्रामसेवक आहे, गावात जात नाही.